नमस्कार, आपण पाहताय Sangli News. वैभव पाटील गरजले, विरोधकांना जोरदार टोला. पहा दहीहंडीतील काही क्षणचित्रे आणि वैभव पाटील यांची गर्जना. खानापूर तालुक्यासह मतदारसंघातील जनतेला दहीहंडीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने एकत्रित केलेल्या कार्यक्रमात भाजपाचे नेते वैभव पाटील हे विरोधकांवर जोरदार गरजले. 2 महिन्यांपूर्वी पाटील कुटुंब संपल्याची चर्चा केली जात होती, परंतु आता आम्ही सत्तेतल्या प्रमुख पक्षाबरोबर आहोत, त्यामुळे आता आमच्याशिवाय राजकारण होणार नाही असा घणाघात केला. यावेळी माजी आमदार सदाशिवराव पाटील, माजी नगराध्यक्ष प्रतिभा पाटील तसेच पृथ्वीराज पाटील व सर्व पाटील गटाचे माजी नगरसेवकांची उपस्थिती होती. या दहीहंडी कार्यक्रमासाठी सांगलीतून खास मुख्यमंत्र्यांच्या जवळ असणारे युवा नेते समित कदम, मनोज सरगर, जयश्री पाटील तसेच कुंडलचे युवा नेते शरद लाड यांची उपस्थिती होती. दहीहंडीच्या निमित्ताने वैभव पाटील गटाला 10 हत्तींचे बळ मिळाले आहे. प्रचंड मोठा जनसमुदाय या सोहळ्यात सहभागी झाला होता. तसेच महिला भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. नामांकित क्षेत्रातील प्रसिद्ध अभिनेत्री आणि नृत्यांगना यांच्या अदाकारीने उपस्थित जनसमुदायाचे डोळ्याचे पारणे फिटले. या दहीहंडीच्या मैदानात डीजेच्या तालावर तरुणाई थिरकली. मानाची दहीहंडी फोडण्यासाठी साताऱ्यातील मेढा, जायगव्हाण आणि विटा येथील जयमल्हार पथकाने सहभाग घेतला होता. रात्री उशिरा वैभव पर्व मानाची दहीहंडी सातारा जिल्ह्यातील जावळीच्या खोऱ्यात असणाऱ्या मेढा येथील प्रसिद्ध श्रीकृष्ण गोविंदा पथकाने मानाची दहीहंडी फोडली. श्रीकृष्ण गोविंदा पथकाने 7 थर लावून पुन्हा एकदा पश्चिम महाराष्ट्रात बादशाह होण्याचा मान मिळवला. या दहीहंडीच्या निमित्ताने पुन्हा एकदा वैभव पाटील गटाला नवचैतन्य मिळाले आहे. याचा फायदा जवळच येऊ घातलेल्या विटा नगर परिषदेच्या निवडणुकांसाठी होऊ शकतो. पहा दहीहंडीतील काही क्षणचित्रे आणि वैभव पाटील यांची गर्जना.
प्रयत्न दोन थर यशस्वी, तिसऱ्याची फिट आणि पक्की पोझिशन. शिवकृपा गव्हाणकर. भार्गवीतांचा सन्मान, नारी शक्तीचा सन्मान. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
गव्हाणकरांचा प्रयत्न 1 2 3 4 आणि पाचव्याला जाणार.
निधीताई अग्रवाल यांच्या शुभ हस्ते भार्गवीताई चिरमुले यांचा सन्मान.
हॅलो हॅलो, चल पार्था व्यवस्थित. हा एक नंबर आहे, चल टल्ल्या. ओके चल रे व्यवस्थित.
टल्ल्या सावकाश.
हा चला एक नंबर परफेक्ट.
1 2 3 4 5 आणि सहावा एक्का.
चल टल्ल्या चल व्यवस्थित आहे, काय प्रॉब्लेम नाही, रिलॅक्स एकदम.
हो हो, जरा टाळ्या वाजवा, टाळ्या.
जोरदार टाळी.
5 लावले.
कुट्टीने शटू ठोकला सहाव्या थरावला. नारी शक्ती सहाव्या थरावून शटू ठोकायला लागली.
ओके
उधाण आलंय, मुंगी शिराय जागा नाही, हातांत जनसागर, वैभव दादांच्या बद्दल प्रेम उधळून तुफान तारा, उधळून टाकतो तुफान सारा, काळजामध्ये साचलेला आणि प्रेम करते जनता वैभव दादांच्या वरती, तलवारीच्या पातीवरती खोचलेला ही जनता वैभव दादांच्यावर अफाट प्रेम करणारी मंडळी.
श्रीकृष्ण गोविंद पथक प्रयत्न करताय हंडी फोडायचा. दुसरा थर लागला, तिसऱ्याच नियोजन चालू झाला आणि 7 लागतात की 8 लागतायत आपला सर्वांना पाहायचा आहे. श्रीकृष्ण गोविंद पथकाचा प्रयत्न. आपल्या
मानवी मनोऱ्यांचा एकमेकाची साखळी घट्ट आणि एकमेकावर जसं वानर सैन्य रावणाच्या लंकेवर तुटून पडला तसं हे सैन्य चावलीचं, मेढ्याच्या मुशीतलं आणि वेंड्याच्या कुशीतलं दहीहंडी फोडायला सज्ज व्हायला लागलेला आहे.
2 लागले,
वैभव पर्व दहीहंडी सोहळा.
तिसऱ्याचा प्रयत्न चालू झाला, चौथा 3 लागले, चौथ्याला गेले. श्रीकृष्ण गोविंदा पथक जावळीच्या खोऱ्यातला मेढ्यातलं सुंदर असं गोविंदा पथक. भावानो 1 2 3 4 लागले, पाचव्याला जात आहेत आणि 6 लागून 7 लागणार आणि हंडी फुटणार भावानो, कारण जावळीच्या खोऱ्यातले हे वाघ आज सांगलीत आले बघूया काय होतं या विठ्याच्या मातीत आले.
शाबास, जोरदार टाळी, जोरदार
1 2 3 4 5 6 लाच फोडली भावानी. हो डीजे तयार राहा बाबा. अजय नेरवीकर.
शाबास.
गोविंदा गोविंदा गोपाला.
पण अडचण काय करू नका. खरं तर मी पुन्हा एकदा तुम्ही सर्व उपस्थित मान्यवरांचं इथं आभार मानण्यासाठी उपस्थित आहे. आता शेवटचा एक तासाचा आपला हे सगळा कार्यक्रमाचा शेवटचा एक तास राहतोय. या उत्साहानं आतापर्यंत तुम्ही हे दहीहंडी एन्जॉय केली. इथून पुढच्या काळात एक तासभर पुन्हा एकदा आपल्याला मन मोकळेपणानं ही एन्जॉय करायला ते सांगण्यासाठी मी इथे उपस्थित राहिलेलो होतो. यानं मला बोलायला लावलं. तर मी पृथ्वीराज बाबा आणि सर्व टीम या सगळ्यांचं या निमित्तानं धन्यवाद व्यक्त करतो. मला अपेक्षित नव्हतं त्याच्यापेक्षा कितीतरी सुंदर आणि चांगल्या पद्धतीची दहीहंडी आज इथं आपण करू शकलो. पाठीमागचं पहिलं वर्ष होतं, आपण पण नवीन होतो, हा खेळ आपल्यासाठी नवीन होता, तरी पण आपण चांगलं नियोजन करायला यशस्वी झालो. पण या वर्षी अगदी 1.5 ते 2 महिने झालं सातत्याने ही सगळी टीम अत्यंत प्रामाणिकपणे काम करते. खरं तर बदल काय असतो म्हणजे 2 महिन्यापूर्वी राजकारणामध्ये आम्ही राहतोय का नाही असं वाटणाऱ्यांना आज आमच्याशिवाय राजकारण होणार नाही ही परिस्थिती आज आपल्याला बघायला मिळाली. हा सुद्धा बदल माझ्या दृष्टिकोनातून महत्वाचा होता. परंतु शरद भाऊ, तुम्ही तुमच्यासारखे अनेक माझे हितचिंतक हे पृथ्वीराज पवार असतील, मनोज सरगर असतील, मगाशी जयश्री काकी आल्या होत्या, अनेक मान्यवर मंडळी तुम्ही आमच्यासाठी इथं आला. माझे ज्येष्ठ मार्गदर्शक नितीन अगरवालजी इथे उपस्थित आहेत. माझ्यावरती प्रेम करणारी या तालुक्यातील मतदारसंघातील अनेक जण कार्यकर्ते आज इथे उत्स्फूर्त उभा राहिले, इथं उपस्थित राहिले. त्याच्या बरोबरीने माझ्या माता भगिनी इथं बहुसंख्य संख्येने उपस्थित राहिला. तुमचं पण मी या निमित्तानं धन्यवाद व्यक्त करतो. सातत्यानं दरवर्षी ही दहीहंडी अशीच मोठ्या स्वरूपात आपण साजरी करूया, एकत्रित येऊया. राजकारण राजकारणाबद्दल होत राहतं, पण समाजामध्ये सगळ्यांनी एकत्रित आपले सण सूद साजरे करणं हे आपल्यासाठी महत्वाचं असतं. त्याच्यासाठी हे उपक्रम घेणं गरजेचं होतं, त्यामुळे हा उपक्रम आपण घेतोय. पुन्हा एकदा तुम्ही दिलेल्या साथीबद्दल धन्यवाद व्यक्त करतो. भविष्यात तुमची साथ, तुमचं प्रेम आणि तुमचा विश्वास असाच पाठीशी राहावा एवढी अपेक्षा इथं व्यक्त करतो. कारण हे ऐकण्याचा मूड नाही तुमचा, आज बघायचा मूड आहे, नाचायचा मूड आहे, हा त्याच्यासाठी तुम्ही इकडे जास्त वेळ घेतणार नाही तुमचा. तरी पण मला वाटलं एवढ्यापर्यंत दंगा मला ऐकू आला, कोण जरा इकडं जरा इकडेपर्यंत जातोय का, जरा जरा पलीकडे जातोय का, जरा कारण शेवटी कसं आहे हे सगळं असलं तरच सगळं चालतंय.
Sangli न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.